पालघर तालुक्यातील नागझरी मासवण रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मात्र काँक्रीट केलेल्या कामावर चोवीस तास उलटून गेले, मात्र पाणी मारत नसल्याचा आरोप संघर्ष समितीचे खजिनदार आणि नागझरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुदेश पाटील यांनी केलाय आणि त्यांनी काम बंद करण्याचा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलाय. करोडो रुपयांचे काम करत असताना मात्र या ठिकाणी काँक्रीटच्या रस्त्यावर पाणी मारत नसल्यामुळे तीन वर्षांपूर्वी ठेकेदाराच्या चुकीमुळे मासवण, काटेले, लोवरे, निहे, नागझरी भागातील नागरिकांना या खराब रस्त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्यासाठी या भागातील संघर्ष समिती निर्माण झाली होती. त्यानंतर हा रस्ता आता पुन्हा मंजूर झाला आहे. मात्र असंच होत राहिलं तर हा रस्ता खड्डेमय कधीही होऊ शकतो अशी भीती इथल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान याबाबत आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता यांना फोन करून माहिती दिली. मात्र कालच काँक्रिटीकरणाचे काम झालं आणि या ठिकाणी पाणी राहण्यासाठी कच्चे वाटे बनवले होते. त्यांना सुकण्यासाठी थोडा वेळ दिला होता. टँकर नादुरुस्त झाल्यामुळे या ठिकाणी पाणी उशिरा आल्यामुळे या ठिकाणी काँक्रीटवर पाणी हाताने टाकण्याचे काम सुरू असल्याचं सांगितलं. कामाची गुणवत्ता दर्जा उत्तम असून हा रस्ता दहा वर्षांपर्यंत संबंधित ठेकेदाराने दुरुस्ती व देखभाल करायचा असल्यामुळे कामाचा दर्जा उत्तम ठेवण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभाग करत असल्याचे सांगितले. नागझरी मासवण हा रस्ता चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे, तो टिकला पाहिजे हीच अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करत असून चांगले रस्त्याचे पाण्याअभावी वाटोळे होऊ नये हीच त्यांची अपेक्षा आहे.
कधी पाणी येईल?
अरे येतं, टँकर भरून येतं म्हणून तर टाकी उचलायला लावले ना.
मग कधी येतं पाणी? चोवीस तास झाले का रस्त्याचं काम करून चोवीस तास झाले.
अरे येतं, आता येतं.
या रस्त्यावर एक थेंबाचं एक थेंब सुद्धा पाणी मारलं नाही कॉन्ट्रॅक्टरने. ह्याची ही माणसं बघा कशी बसलेली आहे तिकडे. आता जेव्हा मी बोललो ना तेव्हा आता ते बालदीने पाणी मारायला चालू केलं लोकांनी. आता एवढ्या करोड रुपयाचं काम बालदीचं पाणी मारून चालेल का? टिकेल का ते?